सतराशे सत्तावन्नमध्ये होळीच्या वेळी दोन दिवस मथुरा आणि वृंदावन यांनी अहमदशाह अब्दाली आणि त्यांच्या सैन्याला हातून हिंदूचा संहार पाहिला. होळी साजरी करण्यासाठी तेथे जमलेले हजारो स्थानिक आणि यात्रेकरू यात बळी पडले. त्यांनी लहान मुले आणि महिलांनाही सोडले नाही. तो दिवस अठ्ठावीस फेब्रुवारी सतराशे सत्तावन्न हा होता. राज राजपुत्र जवाहर सिंग याने पाच हजार सैनिकांसह अब्दालीच्या सैन्याला मथुरा गावाबाहेर प्रतिकार करण्याची तयारी दर्शवली होती, परंतु ती व्यर्थ ठरली. ही लढाई नऊ तास चालली. जवाहर सिंगच्या तीन हजार सैनिकांनी वीरगती गाठली. त्यानंतर अब्दालीच्या फौजांनी गोकुळकडे कूच केले. तेथील नागा साधूंनी मंदिरे आणि लोकांचे रक्षण केले. अब्दालीच्या सैन्याविरुद्ध झालेल्या भीषण युद्धात नागा साधू विजयी झाले. यात दोन हजारहून अधिक नागा साधूंना वीरगती प्राप्त झाली. या दोन दिवसात धर्म आणि मातृभूमीसाठी सद्गती मिळवलेल्या आणि नरसंहाराला बळी पडलेल्या आपल्या सर्व योद्ध्या पूर्वजांना ही होळी समर्पित करूया.